नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव 10,000 ते 11,000, 12,000 असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली 297 क्विंटल, जास्तीत दर आहे 11,910 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,558 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीचा दर आहे 11,995 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,200 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती आर्वी या ठिकाणी जास्तीचा दर आहे 12,100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,300 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीचा दर आहे 11,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,700 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली 406 क्विंटल, जास्तीचा दर आहे 12,500 रुपये क्विंटल.